डोळ्याचं पारणं फिटणारा सेमी फायनल 3 आणि ज्या 3 मध्ये एकूण 7 गाड्या. कोण होतोय फायनलला पात्र आणि सुटला. भव्य दिव्य असा स्वर्गीय बाळासाहेब माधवराव तारे पाटील यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेल्या मैदानातील सेमी 3 पळतोय आणि 3 मध्ये सुंदर अशा 7 गाड्या, त्यातले एकाच जोठ मोडलंय. आणि अलीकडं दोघांच्यात लढत लढत आणि परत एकदा सणीचं निर्वाद वर्चस्व. गावल्या उठायचं, चोळायचं, घरी जायचं, सांगायचं कुणालाच नाही.
नाना
1,500 दोनला 1,500 रुपये.
सेमी फायनल 3चा निकाल, निकाल निकाल. सेमी फायनल 3चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी श्री गणेश प्रसन्न कुमार प्रियंक आनंद तारेकर पारगाव मानगर शिरवळ या गाडीचा 1 नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि त्याचबरोबर सेमी फायनल 3 मध्ये सुंदर अशी गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र झाली. तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी आईगावदेवी प्रसन्न श्री दिनेश सेठ हिरामन पाटील डमरू जलवा फ्रेंड्स ग्रुप मुंबई खार्डी या गाडीचा सेमी 3 मध्ये क्वार्टर फायनल साठी 1 नंबर आला. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांचं त्यावरती बसणाऱ्या चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली. स्मित प्रियांक आनंद सेठ तारेकर, स्मित साई वैभव सेठ पाटील, सर्वेश पाटील, विजय कबुले शिरवळकरांचं वादळ आणि त्याच्या जोडीला नाथसाहेब प्रसन्न मोहेश्वर धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके आणि सचिन शेठ घरट कडा ओले.